Chandrapur मधल्या बालाजी हॉस्पिटलमध्ये तोडफोड करण्यात आली. मृत प्रदीप रत्नपारखी यांच्या कुटुंबियांकडून ही तोडफोड करण्यात आली. प्रदीप रत्नपारखी राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष होते. रत्नपारखींच्या उपचारात हयगय केल्याचा आरोप आता नातेवाईकांनी केला. प्रदीप रत्नपारखी यांचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला. Chandrapur शहरातल्या बालाजी हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाचे माजी शहराध्यक्ष प्रदीप रत्नपारखी यांच्या मृत्यूनंतर संतप्त कुटुंबियांनी ही तोडफोड केली. रत्नपारखी यांना 5 दिवसांपूर्वी हार्ट अटॅक आला होता आणि हॉस्पिटलमध्ये उपचारानंतर त्यांना सुट्टी देण्यात आली होती. मात्र काल पुन्हा त्रास सुरू झाल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि याच दरम्यान रत्नपारखी यांचा मृत्यू झाला. हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांनी उपचारामध्ये हयगय केल्याचा आरोप करत रत्नपारखी कुटुंबियांनी रुग्णालयाची तोडफोड केली. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून सध्या तपास सुरू आहे.
Zee 24 Taas.